जनमनातील अंतरंग उलगडणारा Shrisanvad.
आपल्या समाजाचे सर्व नगरसेवक, आपल्या समाजाचे अध्यक्ष फलवारी काका, श्री आपल्या बाकी पद्मशाली समाजाचे सर्व पदाधिकारी, आता मी सर्वांचं नाव घेऊन कोणाला दुखवू नये, एकाचं कोणाचं राहिलं असेल. खरं म्हणजे इथं उपस्थित असलेले सर्व माजी नगरसेवक आणि आपल्या समाजातली सर्व बांधवांना प्रथमतः मार्कंडे महामुनींच्या जयंतीनिमित्त मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. नक्कीच मार्कंडे महामुनींनी चिरंजीव म्हणजे चिरंजीव महामुनी आपण म्हणतोय, मार्कंडे खूप अल्प आयु असून सुद्धा शंकरांची भक्ती करून, महादेवाची भक्ती करून त्यांनी एक मृत्युंजय मंत्र आणि चिरंजीवी असा एक प्रवास त्यांचा झालेला आहे. त्यांनी दाखवलेल्या मार्गावरती आपण असून दे, आपण जे निवडून दिलेले आपल्या समाजातले सर्व नगरसेवक पुढे आपल्या समाजाची सेवा करतील. त्याचबरोबर आपल्या समाजातला सदस्य व सोलापूरकर म्हणून जे आपल्या सर्व नगरसेवक आहेत, आता आम्ही आम्ही त्यांना बरेचसे इथं बसलेले नगरसेवक आहेत, ते काही दोन टर्मचे नगरसेवक आहेत, काही चार टर्मचे नगरसेवक आहेत, तर बरेचसे सिनियर नगरसेवक आहेत, काही आता नवीन पहिल्यांदा निवडून गेलेलेही काही नगरसेवक आहेत. तर नक्कीच सिनियरिटी आणि ज्युनियर म्हणजे त्या लोकांचं समतोल ठेवून ते आपल्या अडीअडचणी समजून घेतील आणि काही मार्गदर्शन लागलं तर समाजातले अध्यक्ष असू दे, समाजातील लोक असू दे किंवा त्यांच्याबरोबर जे दोन तीन टर्म जे झालेले नगरसेवक असतील किंवा समोर जे उपस्थित असलेले माजी नगरसेवक असतील, तर कंटमजी आहेत, आपले बाकीचे जे जुने माजी नगर आता जन्नू काकासारखे सिनियर नगरसेवक आहेत, तर यांनी महानगरपालिका सुरुवातीपासूनच्या काळापासून बघितलेलं आहे. आता महाशयांना आपल्यामध्ये नाही आहे, पण त्यांचाही मोठा दांडगा अनुभव यामध्ये होता. तर माझी एवढीच अपेक्षा आहे एक सोलापूरकर म्हणून की आपल्या जर सोलापूरला एक